Maharashtra चे जे विरोधी पक्ष आहेत त्यांनी दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे आता चौदा तारखेला निवडणूक आयुक्तांची भेट घेतली. त्याच्यानंतर पुन्हा पंधरा तारखेला त्यांनी केंद्रीय निवडणूक आयोग आणि राज्य निवडणूक आयोग या दोन्ही आयोगांच्या प्रतिनिधींची भेट घेतली. कशासाठी घेतली भेट? निवडणुकींच्या मतदार यादीमध्ये जे घोळ आहेत सध्या, अर्थात घोळ आहेत शंभर टक्के आहे. मुळात निवडणूक होते म्हणून लोकशाही जिवंत आहे. ती निवडणूक झाली नसती तर लोकशाहीला काय अर्थच उरला नसता. लोकशाही म्हणजे काय? इथे लोकराज आहेत, लोकं ठरवणार की कोणाला पदावरती बसवायचे, कोणाच्या हातामध्ये सत्ता द्यायची. लोकांची अशा प्रकारची जर फसवणूक इथे होत असेल वोट चोरीच्या माध्यमातून, मागच्या महिन्यामध्ये राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेतली आणि वोट चोरी जी होते देशभरामध्ये, कशा प्रकारे मतं चोरली जात आहेत याची काही उदाहरणं, काही प्रूफ्स त्यांनी दाखवले. आणि मुळात राहुल गांधींनी जे आरोप केले किंवा ह्या विरोधी पक्षांनी सगळ्यांनी जे आरोप केले ते निवडणूक आयोगावर आरोप केलेत. प्रश्न विचारले ते निवडणूक आयोगाला विचारले, त्याची उत्तरं कोण देते? भारतीय जनता पक्ष. का? प्रश्न निवडणूक आयोगाचा आणि उत्तर भारतीय जनता पक्षाची, याचा अर्थ काय समजायचा? बरं, जे घोळ होत आहेत ते काय छोटे मोठे घोळ नाही ना, एका ठिकाणी नाही, प्रत्येक ठिकाणी होत आहेत. त्या प्रकारे जर समजा निवडणूक आयोग हे जर फक्त सत्ताधाऱ्यांसाठी, खास करून भारतीय जनता पक्षासाठी जर काम करणार असेल तर इतर पक्षांनी काय करायचं मग? भारतीय जनता पक्षाचा मनमानी कारभारच सहन करत बसायचा का? भारतीय जनता पक्ष असो किंवा इतर कोणतेही पक्ष असो, निवडणूक आयोगामध्ये किंवा मतदार याद्यांमध्ये जर घोळ होत असतील तर ते दुरुस्त करण्यासाठीचीच मागणी प्रत्येक पक्षाकडनं केली गेली पाहिजे. मग ते सत्ताधारी पक्ष असो किंवा विरोधी पक्ष असो. उद्या जर ह्यांनी घोळ केले ते भारतीय जनता पक्षाला चालणार आहे का? आरोप होता निवडणूक आयोगावर, उत्तर देते सत्ताधारी पक्ष. का? तुमच्यावर आरोप केले जात आहेत का? मग निवडणूक आयोगावरती अप्रत्यक्षपणे निवडणूक आयोगाच्या माध्यमातून काय होतंय सत्ताधाऱ्यांकडून, याचा छडा लागला पाहिजे. आता कालची जे काही त्यांच्या मीटिंग झाल्या विरोधी पक्षांच्या निवडणूक आयोगाच्या प्रतिनिधींसोबत, त्याच्यानंतर जी पत्रकार परिषद झाली त्या पत्रकार परिषदेमध्ये Raj Thackeray ंनी, Uddhav Thackeray ंनी जे काही मुद्दे मांडले, Raj Thackeray असेल, Uddhav Thackeray असेल किंवा जयंत पाटील असेल, राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटील पण होते. आता पहिल्यांदा Raj Thackeray ंनी काय मुद्दे मांडले ते मी आता वाचून दाखवणार आहे. विधानसभा मतदारसंघ एकशे साठ, कांदिवली पूर्व. मुलीचं नाव आहे धनश्री दीपक कदम, तिचं वय तेवीस, वडिलांचं नाव दीपक रघु रघुनाथ कदम, वय एकशे सतरा. त्याच्यानंतर विधानसभा मतदारसंघ चारकोप क्रमांक एकशे एकसष्ट, नंदिनी महेंद्र चव्हाण, वय एकशे चोवीस, वडिलांचं नाव महेंद्र कुमार श्रीनाथ चव्हाण, वय त्रेचाळीस. म्हणजे मुलीचं वय एकशे चोवीस आणि वडिलांचं त्रेचाळीस. मग Raj Thackeray त्याच्यावरती बोलले, मग कोणी कोणाला काढलंय तेच कळत नाहीये, काय चुकीचं बोलले. बरं, आता या मतदान कार्ड यांच्या यांचे जे मतदान कार्ड आहे, ही नंदिनी चव्हाण असतील किंवा महेंद्र चव्हाण असतील, ह्यांच्या पत्त्यावरती Maharashtra नवनिर्माण सेनेचे काही पदाधिकारी गेले. बाबा खरंच हे आहे की नाही? तर त्यांना असं कळलं की त्यांचा जो पत्ता आहे त्या पत्त्यावरती महेंद्र चव्हाण नावाची व्यक्तीच राहत नाही. इथून सुरुवात आहे. आणि त्या आजूबाजूच्यांनाही माहीत नाही की ही व्यक्ती कोण आहे म्हणून. आणि तिथे ऑलरेडी ज्या पत्त्यावरती ह्यांचा पत्ता आहे त्या पत्त्यावरती तीस वर्षांपासून ऑलरेडी एक व्यक्ती राहते.
उत्तर प्रदेशची, त्याचं आडनाव वेगळं शर्मा वगैरे असं काहीतरी आहे, आणि त्यांच्या पत्त्यावरती ह्यांचा वोटिंग कार्ड बनलेले आहेत. आता जयंत पाटील राष्ट्रवादी काँग्रेसचे, शरद पवार गटाचे, त्यांनी काय सांगितलं ते पण बघा. मुरबाड मतदारसंघातील बूथ क्रमांक आठमध्ये चारशे मतदारांच्या घरासमोर डॅश आहे, म्हणजे ॲड्रेसच नाही. त्याच्यानंतर वडनेरा विधानसभा मतदारसंघात बूथ नंबर दोनशे अकरामध्ये चारशे पन्नास जणांचं घर क्रमांक झिरो, घर क्रमांकच नाही, डायरेक्ट झिरो. कामोठी विधानसभा मतदारसंघ त्याच्यामध्ये पण आठशे सदुसष्ट जणांचा पत्ताच नाही, घर क्रमांकच दिला नाही, ॲड्रेसच नाही दिला आहे. आणि बऱ्याच ठिकाणी दुबार मतदार नोंदणी झालेली आहे, म्हणजे एकाच व्यक्तीच्याही आठ आठ दहा दहा पाच पाच वेळा त्यांना मतदानाचा हक्क दिला आहे. आता नालासोपारा मतदारसंघ, सुषमा गुप्ता यांचं वेगवेगळ्या इपिक I डीसह सहा वेळा नाव आहे. हे सर्व पु पुरावे न्यूज चॅनलला बारा ऑगस्ट रोजी, बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता न्यूज चॅनलवरती, मीडियावरती हा प्रकार दाखवला गेला. मीडियावरती दाखवल्याच्या नंतर सहा वाजता या महिलेचं नाव मतदार यादीतनं काढलं गेलं, ती लिस्टच गायब करण्यात आली. बरं, याबाबत जेव्हा या सगळ्या नेत्यांनी विरो निवडणूक आयोगाच्या प्रतिनिधींना, आयुक्तांना जर विचारलं की बा हा प्रकार कसा काय झाला, तीन वाजता जर मीडियाला दाखवलं गेलं तर सहा वाजता त्याचं नाव काढलंही गेलं, त्याच्यावरती निवडणूक आयोगाच्या आयुक्तांना ह्या गोष्टीची माहितीच नाही, हा प्रकारच त्यांना माहिती नाही. ते म्हणाले माहिती घेऊन सांग. मग त्यांनी प्रश्न याच्यावरती उपस्थित असा केला की जर हा जे प्रकार घडतायत, वेबसाईटवरती नावं टाकली जात आहेत, काढली जात आहेत आणि निवडणूक आयोगाच्या आयुक्तांनाच माहिती नाही, आयोगाला माहितीच नाही हा काय प्रकार चालू आहे, मग निवडणूक आयोगाची वेबसाईट कोण हाताळतंय, हे सगळं कोण करतंय? आणि म्हणून Maharashtra किंवा केंद्रीय मतदार निवडणूक आयोगाचा जो वेबसाईट आहे, जे सर्व्हर आहे, ते दुसरं कोणीतरी हाताळतंय असा यांचा आरोप आहे. आता मध्य विधानसभा नाशिक, घर क्रमांक तीन हजार आठशे एकोणतीस या घरामध्ये आठशे तेरा मतदारांची नोंद आहे. एकाच घरामध्ये आठशे तेरा मतदारांची नोंद. पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघामध्ये बूथ क्रमांक तीस, घर क्रमांक दोनशे सव्वीस या घरात आठशे एकोणसत्तर मतदारांची नोंद आहे एकाच घरात. बरं, दरवर्षी प्रत्येक निवडणुकीमध्ये प्रत्येक तासाला निवडणुकी किती मतदान झाल्याचं अपडेट दिलं जायचं वेबसाईटवरती आणि संध्याकाळी एक फायनल लिस्ट सहा वाजता दाखवली जायची की आज एवढ्या एवढ्या पुरुषांनी, एवढ्या एवढ्या महिलांनी मतदान केलं, त्याच्या आकडेवारी यायची. पण यावर्षी मात्र त्याची आकडेवारी लगेच दाखवली गेली नाही, दोन तीन दिवसाच्या नंतर ती एक अंतिम यादी त्यांनी जाहीर केली. मग असं का होतंय? ही पारदर्शकता का का नको आहे ह्यांना? बरं, आता दोन तीन दिवसापूर्वी एका आमदाराने जाहीरपणे सांगितलं की मला बाहेरच्या मतदारसंघातून बाहेरून वीस हजार मतदार आणावे लागले तेव्हा मी जिंकलो. आता असे प्रकार जर होत असतील तर मग निवडणूक लढवायची कशी? निवडणूक यंत्रणेवरती, मतदानाच्या ज्या प्र प्रक्रियेवरती विश्वास ठेवायचा कसा, हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे आता. मग सामान्य माणसाने निवडणुका लढवायच्याच नाही का? किंवा इतर इतर कुठच्याही राजकीय पक्षांनी निवडणुकाच लढवायच्या नाही का? हे असे चिटिंग करून जर जिंकणार असतील मग निवडणूक कशाला घेताय? डिक्लेअर करून टाका ना डायरेक्ट, विनर घोषित करून टाका सत्ताधारी पक्ष म्हणून. याला लोकशाही म्हणता तुम्ही? निवडणूक आयोग हा एक स्वायत्त संस्था आहे ना ती. मग त्याच्यावरती जर सत्ताधाऱ्यांचा अंकुश असेल, सत्ताधाऱ्यांनी सांगतील त्या हिशोबाने जर सगळं होणार असेल त्याच्यामध्ये, मग तेच सत्तेत असतील, बाकीच्यांनी सत्तेत यायचं कधी? बरं, वाटेल तसा कारभार चालू आहे यांचा राज्यामध्ये, Maharashtra राज्यामध्ये खास करून. मनाला वाटेल ते निर्णय घेत आहेत, कारण ह्यांना कॉन्फिडन्स आहे ना. निवडणूक आयोगच यांच्या हातामध्ये असेल तर दुसरं काय होणार? बरं, राजकीय पक्षांनी जर निवडणूक आयोगाकडे मतदार याद्या मागितल्या तर मतदार याद्यासुद्धा निवडणूक आयोग त्यांना देत नाही आहे. का घाबरतंय निवडणूक आयोग याद्या देण्यासाठी? भीती कसली वाटते? बरं, मागे राहुल गांधींनी C C T V footage मागितले निवडणूक आयोगाकडे की जे मतदान झालं त्याचे C C T V footage आम्हाला दाखवा, मतदान योग्य बरोबर तेवढंच झालं आहे की कमी जास्त झालं आहे. ते सी सी टी व्ही फुटेजही ते द्यायला मना करतायत. का? एवढी कसली भीती आहे? कर नाही त्याला डर कशाला हवी आहे? तुम्ही जर प्रामाणिकपणे मतदान प्रक्रिया पार पाडली आहे ना, मग द्या ना C C T V footage द्या, मतदार याद्या द्या, ट्रान्सपरन्सी ठेवा. एका एका मतदाराला चार चार पाच पाच ठिकाणी तुम्ही नावं देताय, मग चिटिंग नाही होणार? मग त्यावेळेला त्यांनी मागणी केली Raj Thackeray ंनी आणि त्यांच्या सर्व विरोधी पक्षांनी की जोपर्यंत आता या मतदार याद्यांमध्ये सुधारणा होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका. बरोबर आहे. या अशी चिटिंगच होणार असेल तर निवडणुकींचा अर्थ काय? बरं, या आता होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका ऑलरेडी पाच वर्ष निवडणुका घेतल्या गेल्या नाही, मग अजून सहा महिने वर्षभर उशीर झाला तर काय फरक पडतो? त्याच्यानंतर जयंत पाटलांनी, उद्धव ठाकरेंनी सांगितलं की महाविकास आघाडीतर्फे विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी निवडणूक आयोगाला एक पत्र दिलं गेलं होतं. त्या पत्राचा विषय काय होता की काही भाजपचे कार्यकर्ते मतदार यादीमध्ये हवे ते मतदार घुसवत आहेत आणि त्यांना नको असलेले मतदार काढून टाकतायत. पण याही पत्राला निवडणूक आयोगाने काहीही उत्तर दिलं नाही, उत्तरच देत नाही निवडणूक आयोग. त्याच्यानंतर बरं, आता ह्या ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका लागणार आहेत पुढच्या वर्षी फेब्रुवारी मार्चमध्ये असेल किंवा जेव्हा कधी होत असेल, निवडणुकीची तारीख अजून जाहीर झालेली नाही आहे, तरीसुद्धा यावर्षी एक जुलैला नवीन मतदार नोंदणी बंद करून टाकली निवडणूक आयोगाने. का? निवडणूक लागण्याच्या आधी जर कोणी अठरा वर्ष पूर्ण होत असेल मग त्या अठरा वर्षाच्या मतदारांनी का निव का मतदान करू नये? त्यांचा हक्क का काढून घेताय तुम्ही? <clears throat> अजून निवडणूक तारीख जाहीर झालेली नाही तरी तुम्ही डायरेक्ट डेडलाईन कशी का देऊ शकता त्याला? एक जुलै म्हणे शेवटची तारीख होती मग नवीन मतदार नोंदणीची. का बरं असं? हे झोलझाल करण्यासाठी का?